स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण ज्यावेळी मंदिरात जातो त्यावेळी मंदिराच्या बाहेर एक कासव असतं. का बरं असतं ते तुम्हाला माहिती आहे का? मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कासवाला सहा अंग असतात, चार पाय, एक डोकं, एक शेपूट. याप्रमाणे प्रत्येक माणसात सहा दुर्गुण असतात. काम, क्रोध, माया, मत्सर, मोह, लोभ हे प्रत्येक माणसाचे दुर्गुण आहेत. ज्याप्रमाणे कासव आपले शरीर आकुंचन करून आतमध्ये घेते आणि मंदिरासमोर असते, अगदी त्याप्रमाणे प्रत्येक माणसाने आपले दुर्गुण मंदिराबाहेर सोडून शुद्ध स्वच्छ मनाने मंदिरात जावे असा त्याचा अर्थ होतो. कासव ज्याप्रमाणे त्याच्या सर्व इंद्रियांवर ताबा मिळवून स्वतःच्या इच्छेने शरीरावर नियंत्रण करू शकते, अगदी त्याप्रमाणे मंदिरात आपण देवासमोर जातो त्यावेळी आपणही आपल्या इंद्रियांवर ताबा मिळवला पाहिजे. आपण मंदिरात जातो खरं, पण आपल्या मनात शंभर विचार असतात. या सगळ्या विचारांवर आपल्याला नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. हे कासव आपल्याला सुचवत असतं. कासवामध्ये सर्व गुण संपन्न असल्यामुळे त्याला ज्ञान प्राप्त झालं. कासवामध्ये असणारे गुण, त्याची निर्मळता, गुणवत्ता, नम्रता पाहून भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी कासवाला वरदान दिले की प्रत्येक मंदिराच्या बाहेर तुला जागा असेल. तेव्हापासून मंदिराबाहेर कासव स्थापन झाले. कासवाची मान नेहमी खाली वाकलेली असते, त्याचे लक्ष भगवंताच्या चरणाकडे असते. अगदी त्याप्रमाणेच आपण मंदिरात खाली मान घालून जावं आणि आपलं लक्ष परमेश्वराच्या चरणावर असावं. त्यामुळे नेहमी मंदिरात जाताना पहिल्यांदा कासवाच्या पाया पडा. आपल्या डोक्यातील असंख्य विचार बाजूला करा आणि खाली मान घालून मंदिरात प्रवेश करा. यानंतर आपण मंदिरात गेल्यावर घंटा वाजवतो का? तर आपलं असं मत आहे की देव झोपलेला असतो, त्यामुळे आपण त्याला जागं करायचं असतं. पण असं काहीसुद्धा नसतं. ज्यावेळेला आपण घंटा वाजवतो त्यावेळी त्या आवाजातून जे कंपन निर्माण होतात ते आपल्या मेंदूद्वारे आपल्या पायाच्या नखापर्यंत जात असतात. म्हणजे हा आवाज संपूर्ण शरीरात जात असतो. यामुळे काय होतं तर आपल्या शरीरातील काही इंद्रिय जागी होतात, नकारात्मक विचार दूर होतात. आपण मंदिरात जात असतो पण आपल्या डोक्यात नेहमी ना शंभर विचार असतात. हे सगळे विचार घेऊन आपण मंदिरात जातो आणि देवाचं दर्शन घेतो. दर्शनाला जरी रांगेत उभे असलो तरी आपल्या मनात कितीतरी अनेक विचार येत असतात आणि आपण तसेच दर्शन घेतो. त्यामुळे आपले दर्शन सफल होत नाही. म्हणून आपल्या मनातील हे विचार थांबवण्यासाठी मंदिराबाहेरील घंटा वाजवली जाते.
ज्या वेळेला आपण ही घंटा वाजवतो त्यावेळेला काही क्षणासाठी आपल्या मनातील हे सगळे विचार नष्ट होत असतात आणि या घंटेचा आवाज आपल्या मनात घुमत असतो. आपल्या मनातील विचार, भावना, दुःख, त्रास थांबली जातात. आपण त्या देवासोबत एकरूप होऊन देवाचं दर्शन घेत असतो. घंटीच्या आवाजाने व्यक्तीला अध्यात्माकडे ओढून नेण्याची क्षमता असते. हे मन घंटेच्या आवाजाशी एकरूप होतं. मनामध्ये शांतता निर्माण होते. डोक्यातील नकारात्मक विचार बंद होतात आणि आपले मन परमेश्वराच्या चरणावर एकरूप होतं. म्हणून मंदिरात गेल्यावर नेहमी घंटा वाजवणे खूप महत्त्वाचं आहे. अनेक जण बोलतात की देव झोपलेला असतो, त्यामुळे त्याला जागं करण्यासाठी घंटा वाजवली जाते. मला एक सांगा, मंदिरात दिवसभर लोक ये जा करत असतात, प्रत्येकजण घंटा वाजवत असतं, मग देव कसा काय बरं झोपलेला असेल? नक्की कोण झोपलेलं असतं, देव की आपण? देव नेहमी आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी, भक्तांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. यामुळे मंदिरात गेल्यावर नक्की घंटा वाजवा. माझं मन देवावर एकाग्र होणार आहे, मी सगळ्या चिंतेतून मुक्त होणार आहे, असा भाव मनामध्ये ठेवा. घंटा वाजवल्यावर तिच्या खाली पाच ते दहा सेकंद थांबायचं, कारण त्या घंटेचा आवाज आपल्या शरीरात प्रवेश करत असतो. नंतर आपण मंदिरात प्रवेश करतो त्यावेळी देवाला पूर्णपणे नतमस्तक व्हायचंय. देवासमोर गेल्यावर डोळे अजिबात बंद करू नका, कारण आपण देवाचं दर्शन घ्यायला आलेलो असतो. त्यामुळे डोळे उघडे ठेवून देवाच्या मूर्तीकडे पूर्णपणे एकटक बघायचं. देवाचं ते मनमोहक रूप डोळ्यात साठवून ठेवायचं. एक लक्षात ठेवा, मंदिरात गेल्यावर देवाकडे कधीच काहीच मागू नका, कारण आपल्याला सवय असते की देवाकडे काही ना काही मागायचं, आपलं दुःख, त्रास, समस्या, अडचणी सांगायच्या. कधीतरी काही न मागता देवाकडे जाऊन तरी बघा काय होतंय ते. तुम्हाला तुम्हाला एक उदाहरण देते. आपली एखादी मैत्रीण आपल्याकडे आली आणि आपल्याला सारखं बोलायला लागली की मला हे दे, ते दे. आपण देतोच ना, पण सारखं सारखं मागायला लागली तर आपणही वैतागतोच ना. अगदी तसंच आहे, सारखं सारखं देवाला मागत बसायचं नाही. त्याला ज्यावेळी वाटेल त्यावेळी तो आपल्याला देणारच आहे ना. फक्त देवाला एकच सांगायचं, आजपर्यंत सगळे दिवस तुझ्या आशीर्वादाने चांगले गेले, त्यासाठी मी तुझे आभार मानायला आले आहे. इथून पुढचे दिवसही तुझ्या आशीर्वादाने चांगले जातील. फक्त डोळे उघडे ठेवून देवाची मूर्ती आपल्या डोळ्यात साठवून ठेवायची. बघा, कोणताच देव सांगत नाही की माझ्यासाठी नारळ, फुले, पेढे घेऊन ये. ती आपली मनाची श्रद्धा असते म्हणून आपण घेऊन जात असतो. तुम्ही घेऊन गेलेली फुले, नारळाचा नक्की देवाला उपयोग होतो का हो? हा प्रत्येकाने विचार करूनच घेऊन जायचा आहे. तुम्ही रिकाम्या हाताने देवाकडे गेला तर देव तुम्हाला मंदिरातून बाहेर कधीच काढणार नाही.
आपण देवाला काहीतरी द्यायला आपण देवा एवढे मोठे आहे का हो? आपणच ठरवतो की देवाला काय काय द्यायचं ते. देव कधीच आपल्याला सांगत नाही की मला हे दे किंवा ते दे. devachya mandirat गेल्यानंतर त्या ठिकाणी दक्षिणा पेटी असते किंवा हल्ली मंदिराच्या बाहेर अन्नदानाची व्यवस्था असते, त्या ठिकाणी नक्की दान करा. कारण आपले पैसे कुठेतरी कुणाच्या तरी उपयोगी येतील असं काहीतरी करा. बघा, प्रत्येकाचा हा प्रश्न आहे, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. काहींना नाही पटत, पण काहींना तरी पटेल. शेवटी आपण आपल्या मनाचंच ऐकत असतो. सगळ्यात शेवटी म्हणजे मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. का बरं घालतो आपण प्रदक्षिणा? ज्यावेळी मंदिरात किंवा गाभाऱ्यात आपण प्रवेश करतो त्यावेळेला तेथील पॉझिटिव्ह एनर्जी असते, ती मात्र आपल्याला ओळखता आली पाहिजे. आपण कधी कधी म्हणतो बघा, मंदिरात गेल्यावर मला खूप फ्रेश वाटलं, माझा मूड चांगला झाला, मला खूप प्रसन्न वाटतंय, यालाच तर म्हणतात पॉझिटिव्ह एनर्जी. ज्या वेळेला आपण मंदिरात गेल्यावर परमेश्वराशी एकरूप होतो त्यावेळ त्यावेळेलाच ती आपल्याला अनुभवायला मिळते. ज्यावेळेला आपण मंदिरात प्रदक्षिणा घालतो त्यावेळेला ती नेहमी उजवीकडून डावीकडे घालावी, कारण मंदिरातील देवांच्या तेजोलहरी आजूबाजूला पसरलेल्या असतात. या आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत, पण आपण परमेश्वराशी ज्यावेळी एकरूप होतो ना त्यावेळी त्या आपल्याला जाणवत असतात. त्या म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी असतात. त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर होत असतो आणि आपल्या मनात एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. तुम्हाला मंदिरात जायचं आहे ना, नेहमी सकाळी किंवा संध्याकाळीच जायचं. मंदिरात कधीही गर्दीच्या वेळी अजिबात जायचं नाही. ज्या वेळेला मंदिरात गर्दी कमी असते त्यावेळी नेहमी निवांत जावा. निवांत मंदिरात देवाच्या मूर्तीसमोर थोडा वेळ बसा, शांत एकरूप होऊन त्या मूर्तीचं दर्शन घ्या. बघा, तुम्हाला भरपूर गोष्टी अनुभवायला मिळतील. तसं पाहिलं तर या विषयावर विषयावर बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. हे जर सांगताना जर तुम्हाला वाटत असलं माझ्याकडून काहीतरी चूक झाली तर मी तुमच्या अगदी मनापासून माफी मागते. हा छोटासाच व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.